हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर दसरा काढला आहे, तर दसऱ्याची साफसफाई झाली आहे, सगळे भांडे स्वच्छ करून झाले आहे. पितळेचे थोडे आहेत पण ते मागे ठेवले आहेत, कारण पितळे म्हटलं की खूप स्वच्छ व्यवस्थित करावे लागतात, तर ते मागे राहिले आहेत. तर दिवसभर भांडे घासून झाले आणि आता मला ट्रॉल्यामध्ये लावायचे. आता ह्या ट्रॉल्यामध्ये मी कमी जागेमध्ये किती भांडे व्यवस्थित बसवते हे तुम्हाला दाखवणार आहे आणि याच्यासाठी मी काय काय वापरते. आता दिवाबत्ती पहिल्यांदा करून घेतली आणि आता म्हणलं भांडे लावावे, कारण भांडे तसेच ठेवले तर मग खूप राडा दिसतो आणि थोडेफार भांडे राहिले आहेत तर ते नंतर मी घासते. तर आता मी ट्रॉल्यामध्ये भांडे कशी लावते ते तुम्हाला मी दाखवते. भांडे म्हणलं की बायकांचा जीव की प्राण, आणि मीही त्यातलेच आहे, कारण मला भांडे प्रचंड आवडतात. आणि एखादं भांडं मी बघितलं आणि मला ते घेतल्याशिवाय असं चैन पडत नाही. म्हणजे मला असं वाटतं माझ्या घरामध्ये सगळे भांडे असावे, सगळे व्यवस्थित भांडे असल्यावर असं घर इतकं छान वाटतं. तर माझ्याकडे भरपूर भांडे आहेत, तर याच्यातले फक्त हे तुम्हाला थोडेसे दाखवले आहेत डबे, ते अजून भरपूर भांडे घाला घासायचे राहिलेले होते, तर ते काय तुम्हाला परत व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे काय काय भांडे आहेत माझ्याकडे. तर हे फक्त मी दररोज वापरते, त्यासाठी जे भांडे लागतात आपल्या दररोजच्या लाईफमध्ये तेवढे फक्त मी ट्रॉल्यामध्ये ठेवले आहेत. पण हेही जास्तच आहेत, पण ते क लागणारी गोष्ट आहेत, सारखे प्रत्येक वेळेस लागतात. आणि जे लागत नाहीत ते मी वरील लेंटरवर ठेवते आणि जे मला मी अजून वापरात एवढे काढले नाहीत ते मी दिवाणमध्ये ठेवले आहेत. असं माझ्या भांड्याचं मी सगळं हे करून ठेवलं आहे. तर असं तर भांडे मी ठेवताना आहे ना, जे हाताला पटकन लागते ते जवळच्या ट्रॉलीमध्ये ठेवते आणि जे आपल्याला जेवणाची ताटं ते मी लगेच म्हणजे जे थोडेसे लांब ठेवते आणि जे डबे ते आहेत ते आपल्याला किचनमध्ये सारखं लागतात ते मी जवळ ठेवते. आता पहिल्या ही ट्रॉली आहे ना बेसिनपासून आहे, तर पहिल्या ट्रॉलीमध्ये मी सगळे छोटे छोटे वाट्या बाऊल सगळं ठेवलं आहे. आणि माझ्याकडं बाऊल आपल्याला नॉर्मली जास्तच लागतात, तर जेवढे आहेत. आणि बऱ्या आता म्हणलं तर आहे ना, मला हे सगळं लग्नामध्ये दिलेलं आहे. लग्नामध्ये जेवढं दिले त्याच्या ते तर दिलंच आहे भरपूर, पण मी स्वतःही तेवढंच खरेदी केलं आहे. एवढी मला भांड्याची आवड आहे आणि तेवढं मेंटेन करायलाही मला चांगलं आवडतं.
तर याच्यामध्ये ना दोन्ही प्लेट्या बसतात आणि प्लेटा मी इतक्या बसवते त्याच्यात. आणि हे पा आपले मेसच्या प्लेट्या आहेत त्याही मी कधी कधी यूज होतात. पुरणपोळी म्हटलं की आम्हाला ते खायचं, त्याच्यात खायचं असतं. आणि अशा प्लेटी मी ठेवते. आणि सगळं देवांची ताटं, देवांची फक्त आहे ना केळीचे पान आहे ना देवघरात ठेवत नाही, नाहीतर जेवढे देवा देवाचे भांडे असतात ना ते मी देवघरातच ठेवते. देवघराच्या खाली जे बॉक्स आहे त्याच्यामध्ये बसतात. फक्त केळीचे पानं मी ठेवत नाही, स्टीलचे आहेत त्यामुळं. आणि इथं आहे ना मी पातेले आणि मी तांबे आहे ना वापरायला काढले नाहीत, कारण तांबे माझ्याकडे भरपूर आहेत पण लागतच नाहीत, तर उगं ठेवून तर काय करायचं म्हणून मग जेवढे पण असं नाही का धोंडं ताट याला जे हे जे पियरमध्ये नव्हते तर ते मी फक्त दोन वापरायला ठेवले. म्हणलं कोणी आलं गेलं तर एमर्जन्सीसाठी असावी वरी, त्यामुळे दोन ठेवले आहेत. आणि याच्यात पातेले असतात माझे आणि पातेले मी एकात एक घालून ठेवते, त्यामुळं पेस एवढी ही होती. आणि मी पितळेचे पातेले वापरते. जर्मन मला काढायचं आहे पण एमर्जन्सीसाठी ठेवलं आहे, म्हटलं का कधी कधीही लागू शकतं म्हणून ते ठेवले आहेत फक्त. पण मी त्याच्यात काही स्वयंपाक काढत नाही, काहीच नाही. आणि याच्यात आहे ना मसाला डब्बा, जे कूट हे ठेवण्यासाठी जे कंटेनर आहेत ते आहेत. आणि काचेच्या माझ्या भरण्या, याच्यामध्ये सगळं छोटे छोटे आपलं मसाले ते असतात ते मी काचेच्या भरण्यात ठेवते. आणि हे कंटेनर आहेत त्याच्यात शेंगदाण्याचं कूट असतं आणि जे आपल्याला लागतं ते ठेवते मी त्याच्यात, जे आपल्याला हाताला लागते. आणि ग्लास मी कं ह्याच्यात ठेवत नाही, तर ग्लास ठेवण्यासाठी मी एक रॅकच घेतला आहे, कारण कितीही आपण म्हटलं ना तरी पण पाणी एवढं ट्रॉल्यामध्ये जातं, मग ते गंजण्याची भीती वाटते ग्लासमुळंच फक्त. दुसरं काही मी पुसूनच सगळे शक्यतो तर लावते. इथं काही असे डाग बीग पडत नाहीत, पण पुसून लावलं की असं वाटतं की गंजण्याचं टेन्शन राहत नाही थोडंसं. त्यामुळं माझे आता दहा वर्ष झालं पण ट्रॉल्या इतके छान आहेत की त्याला म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये आहेत दहा वर्ष झालं तरी. तर इथं मी माझे ग्लास सगळे ठेवते. आणि काही भांडी माझे घासायचे राहिले आहेत तर ते मी नंतर घासून घेईल, कारण दसरा म्हटलं की सगळ्यालाच माहिती की एकदम सगळं होऊ शकतच नाही दसऱ्यामध्ये. आणि त्याच्या मा म्हणजे माझ्या मागे तर आहे ना दोन बाळं आहेत, तर ते त्यांचं बघून मला सगळं करायचं असतं. तर बघा माझं बाळ कधी म कसं मध्ये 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 करतं, तर असंच त्याचं रोज चाललेलं असतं. त्यामुळं मला ज्या गोष्टी करायच्या असतात ना त्या खूप असं त्याला घेऊन करायच्या असतात. आणि मग त्याला कधी ओरडावं लागतं, कधी त्याला घेऊन बसावं लागतं, असं होतं. असंच मुलेत म्हणल्यावर तेवढं तर असणारच आहे. तर इथं डब्बे, आता माझ्याकडे <laughs> एवढे डब्बे आहेत, तर एवढे डब्बे आहेत तरी पण लागतातच, आपण असं म्हणू शकत नाही की आपल्याला डब्बे लागत नाहीत. तर जे मोठे आहेत त्याच्यात मी कुरडई पापडी जे मोठे ह्याच्यात आहे ठेवते, आणि जे बारके आहेत ते त्याच्यामध्ये आपलं रोजचा किराणा राहतो. आणि किराण्यात पण मी आहे ना महिन्या दोन महिन्याचा असं महिन्याचा भरत नाही, एकदमच जेवढा लागतो तेवढा भरतो. परत गावाकडनं आलेलं आता हे मी सगळं काढले, छान स्वच्छ केलं आणि आता याच्यात मला भरायचं आहे. आणि किराणा तसं मी दसरा येणार आहे असं म असं आपल्याला लगेच लक्षात येतं की आता गणपती उठले तर आता दसरा येणार आहे. तर मग मी गणपतीच्या टायमाला जेवढं गणपतीपासूनच असं नियोजन आधीच एक दोन महिना नियोजन चालू करते की हे माझ्याकडनं संपलं पाहिजे तेवढ्या वेळात. आणि मग मी घटस्थापना झाल्यानंतर मग निवांत किराणा भरायला जाते. कारण किराणा भरायचं म्हटलं की परत नंतर आपल्या दसरा झालं की लगेच आपले दिवाळी येते. मग दिवाळीनंतर दसऱ्यानंतर तर इतकी गर्दी असते, सगळेच किराणा भरण्यासाठी जातात. त्यामुळं मग मी अशी आयडिया करते की घटस्थापना झाल्यावर निवांत असतं, त्यामुळं मग मी त्या वेळात किराणा भरून घेते. आणि मग माझे डबे स्वच्छ केलेले असतात, मग मला डबल डबल डबे हे स्वच्छ करायची गरज नाही पडत, असं मी <laughs> करते. तर आता डबे सगळ्याचे टोपण लावून घेते मी आणि किराणा मी आता नंतर भरेल, कारण प्रत्येक वेळेस किराणा आता लगेच डब्यात भरायचा म्हटलं तर आपल्या हाताचं एका हाताचं दुसऱ्या भांड्याला हात लागतो. त्यामुळं मग माझं असं मला वाटतं की डबे अजून डाग पडतात डब्यांना. त्यामुळं मग मी किराणा भरताना जेव्हा जी गोष्ट भरायची आहे तेव्हा ते तो डबा घेते, भरते आणि नंतर ठेवते, असं करते. प्रत्येक डब्याला म्हणजे हात लागत नाही अशी माझी डोक्यात असतं. आणि छोटे छोटे जागेचाही उपयोग मी छान प्रकारे करायचा विचार करते, कारण कुठली जागा मोकळी अशी व्यवस्थित ठेवायची असते. त्या आपले किचन तसे छोटे असतात, काय असे एवढे मोठे नसतात, त्यामुळं प्रत्येक जागेचा योग्य उपयोग करायचा असतो. आता मला इथे आहे ना पाण्याचा मग ठेवायचा आहे, त्यामुळं मी तशी जागा ठेवली आहे. आणि या ह्याच्यात ही सगळे डबे असतात. माझा किराणा पूर्ण याच्यामध्ये बसून जातो. जे मी खा मोठे डबे आहेत त्याच्यामध्ये माझा किराणा नसतो, कारण किराणा मी प्रत्येक गोष्ट ओतून ठेवते. तशी पिशवी ठेवायची म्हटलं की मला खरंच कसं तर होतं, त्यामुळं मग मी असं डब्यात प्रॉपर ठेवते. आणि माझ्याकडं काचेचेही नाही आणि प्लास्टिकचेही कमीच आहेत तसे, पण काचेचं मी जास्त हे करत नाही, कारण माझ्याच हातातून जास्त फुटतं. त्यामुळं जे आहेत ते मी असं केलं की किचनवरच ठेवले आहेत, कारण मला काचेची खरंच खूप भीती वाटते, कारण माझ्याकडून फुटलं आणि ते काच म्हटलं की क हातातून कधी निसटेल असं सांगता येत नाही, त्यामुळं मग मला भीती वाटते, म्हणून मी कमी घेते, घेतानाच कमी घेते. आणि इथं छोट्या प्लेटी आहेत. आता माझ्याकडे तीन प्रकारचे पेट प्लेटी आहेत. आता ह्या प्लेटी खूपच छोट्या आहेत म्हणून मग इथं ठेवते. आणि कपबशी पण इथंच ठेव ठेवते, पण आता कपबशी मी धुतल्या नाही आहेत, त्यामुळं मग मी ठेवल्या नाही आहेत. तर इथं फक्त प्लेटीच ठेवल्या आहेत. आणि डब्बे म्हटलं तर आपले एवढे असल्यामुळं आप व्यवस्थित किराणा माझा सगळा बसतो. आणि हे मसाल्याचे बॉक्स आहेत आणि इथं काजू बदामचे ते दोन फक्त काचेचे कंटेनर असतात. तर एवढं सामान इथं असतं. आणि माझ्या खिसण्या आणि खिसण्या ठेवताना आहे ना मी त्याचे जे हे असतात मल्टी, तर ते मी असे बॉक्समध्ये ठेवते, त्यामुळे ते इकडे तिकडे जात नाही आणि आपलं किचन क्लीन दिसतं. आता या कंटेनरमध्ये ना खाली टाकण्यासाठी आहे, पण ते धुतलं घेतलं गेलं नाही आहे, त्यामुळे मी आत्ता टाकलं नाही आहे, नंतर मी टाकणार आहे त्याच्यातले ज्या मॅट आहेत त्या. आणि हे आहे आपलं कटलेरी. आता कटलेरी म्हटलं की एवढं सारे सगळं राडा होतो, त्यामुळं असं कटलेरी असल्यावर असं थोडंसं पेस राहते आणि व्यवस्थित राहतं. आता चमचे ठेवण्यासाठी एवढं आहे तरी पण मी छोटासा ब- असा बॉक्स घेतलाय, त्यामुळं चमचे इकडे तिकडे जात नाहीत. आता ह्याचं काट्याचे चमचे हे मी वेगवेगळे ठेवते, पण आता एवढ्या घाईमध्ये मी ठेवू शकत नाही, त्यामुळं मग म्हटलं चला आता पटकन ठेवून देऊ, कारण सगळं किरा आपण नाही का सगळे डबे ते ठेवायचे. नंतर आणि दसरा म्हटलं की असे कामाचं नियोजन करावं लागतं. आणि तसं ह्या वर्षी असं वाटतंय मला की देवाने आपल्याला सुट्टी देणारच आहे कपडे धुण्यासाठी, कारण पाऊस हा इतका आहे ना की बंदच नाही, त्यामुळं कपडे वाळणार कसे, त्यामुळं आपण धुवू शकत नाही. तर त्यामुळं ती एक आपली म्हणजे ती एक चांगली गोष्ट होणार आहे, चांगली की वाईट ते वेगळी गोष्ट आहे, म्हणजे धुवावं लागतं. तर आता धुणंच होणार नाही, ते आपल्या हातातच नाही आहे, तर काय तर वाळू शकणार नाही, त्याचा वास मग खूप जास्त येतो, तर त्याच्यापेक्षा न धुतलेलं बरं असं वाटतं. आणि इथं तसंही सिटीमध्ये तुम्ही राहत असाल ना तर वाळू घालायचं त्याच्यावरनं जास्त टेन्शन राहतं, तर त्यामुळं धुणं धुवायचं कसं, वाळू घालायचं कसं, त्यामुळं ह्यावेळेस आता धुवायचंच टेन्शन नाही राहणार नाही बहुतेक. तर पाऊस काही कमी होणार नाही अजून तर दोन दिवस. तर आता कटलेरी मी अशी ठेवते. आता याच्यामध्ये ना माझं थोडंसं घासण्याचं ते राहिलेलं आहे, कारण सगळंच काही माझ्याकडनं व्यवस्थित राह म्हणजे ठेवायचं राहिलं आहे, कारण काही पुसायचं राहिलं आहे, कारण या मी सगळं पुसून ठेवलं, कारण ते ट्रॉलीचा प्रॉब्लेम राहतो, परत गंज चढतो, त्यामुळं मला पुसूनच ठेवावं लागतं. आणि इथं जे कुरडई पापडी आहे त्या असतात त्याच्यासाठी हे कंटेनर आहेत आणि हे प्लास्टिकचे कंटेनर. तर याच्यात ही कुरडई पापडी आता एकाच्या हातात भरलं मी, आणि बाकीचे थोडं सुकल्यावर म्हणजे नाही का थोडंसं आता ऊन तर नाही आहे तरी पण सुकवून ठेवते. तर असं मी माझ्या सगळ्या किचनचं नियोजन करते. आणि छोट्या जागेमध्ये माझं छोटंच किचन आहे, तर त्याच्यात मी असं माझं किचन छान सजवलं आहे. आणि पिठाचे डबे ते मी जे गॅसचं सिलेंडर असतं त्याच्यासमोर ठेवते, त्यामुळं मग तिथलीही पेस मी वापरण्यात येते माझी. आणि पिठाचे डबे ते वेगळेच असतात. तर असं मी नियोजन केलं आहे. आणि जे माझ्याकडे प्लास्टिकचे आहेत ते मी एका उभ्या लाईनीतच ठेवते. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.